कळंब तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. अलोडा दोनशे चौसष्ट लोकसंख्या, अमाला चारशे छप्पन, अंदबोरी दोनशे एक्क्याऐंशी, अंतरगाव दोन हजार सदतीस, आष्टी एक हजार सातशे एकोणीस, बऱ्हाणपूर तीनशे एकोणीस, बेलोना दोनशे एक्क्याऐंशी, बेलोरी पाचशे चौसष्ट, भवानपूर सा चारशे, बोरीमहल एक हजार एकशे सतरा, बोरजाय चारशे तेहतीस, चापर्डा आठशे त्रेवीस, चिंचोली सहाशे बारा, दहेगाव दोनशे सत्त्याऐंशी, दत्तापूर पाचशे सहा, देवनाला एक हजार सत्त्याऐंशी, धानोडी एकशे छप्पन, धोत्रा एक हजार एकाहत्तर, डोंगरखर्डा चार हजार तीनशे त्रेसष्ट, डोनोडा एक हजार एकशे आठ, ड्रग तीनशे त्र्याण्णव, गनमगाव तीनशे त्र्याऐंशी, गंडा दोनशे सव्वीस, गांधीनगर आठशे शहात्तर, गणेशवाडी आठशे तीन, गंगादेवी तीनशे तीन, गंगापूर दोनशे सात, घोटी सातशे चौदा, हिराडी चारशे एकोणचाळीस, हिरापूर अठ्ठावन्न, हिवरा सातशे शहात्तर, हिवरी एकशे एकोणचाळीस, हुसनापूर चारशे सत्तर, इचोरा पाचशे शहाऐंशी, जोडमोहा तीन हजार चारशे तेरा, जोंढालनी सतरा, कैलासपुरी तीनशे एक्केचाळीस, कलम सतरा हजार चारशे सत्तेचाळीस, कलासपूर दोनशे बहात्तर, कामठवाडा नऊशे चाळीस, कानोली सहाशे अठ्ठावन्न, करक सत्याहत्तर, कटरी एक हजार तीनशे पंच्याहत्तर, खडकी दोनशे पंचेचाळीस, खैरी पाचशे त्रेवीस, खटेश्वर सहाशे पंच्याहत्तर, खोरड बुद्रुक एक हजार पंधरा, खोरड खुर्द पंच्याऐंशी, खुडवांटपूर एकशे सहासष्ट, खुटाला दोनशे तीस, किनाला एक हजार दोनशे बत्तीस, किनवट नऊशे सहा, कोलेजरी तीनशे पंच्याऐंशी, कोठा तीन हजार एकशे एकोणतीस, कुसल तीनशे दहा, महितापूर एकशे बेचाळीस, मलकापूर दोनशे सोळा, मंगरूल एक, मंगरूल दोनशे चौतीस, मंजरवगल पाचशे नऊ, मानकापूर तीनशे एक्क्याऐंशी, मारेगाव एकशे बेचाळीस, मारकांडा चारशे सत्तेचाळीस, माटेगाव सहाशे अठ्ठ्याहत्तर, मावलनी सातशे त्र्याण्णव, मेंढाला एक हजार सातशे एकोणपन्नास, मेटीखेडा एक हजार सातशे त्रेपन्न, मफोला एकशे सदतीस, मोहडरी दोनशे चौसष्ट, मुराडपूर शहात्तर, मुफल पाचशे छत्तीस, नांजा दोन हजार सहाशे सात, नरसापूर सातशे पन्नास, नीलज तीनशे तीस, निंबोरा सहाशे अठरा, निमगव्हाण चारशे अठरा, पाहूर एक हजार पाचशे सव्वीस, पलोटी एक हजार पन्नास, पांगडी दोनशे दोन, पारडी एक हजार दोनशे सहा, पारडी नाकटी चारशे अडतीस, परफोडी बुद्रुक एक हजार सहाशे बासष्ट, परफोडी खुर्द चारशे तेहतीस, पाथरड चारशे आठ, पिढा तीनशे एकोणपन्नास, पिलखाना एकशे पासष्ट, पिंपळगाव एक हजार चारशे एकाहत्तर, पिंपळगाव होरे पाचशे बारा, पिंपलखुटी एकशे अठ्ठेचाळीस, पिंपलखुटी दोनशे ब्याऐंशी, पिंपलशेंडा एक हजार दोनशे बावीस, पोफालनी तीनशे त्रेपन्न, पोटगव्हाण बाराशे, प्रधानबोरी तीनशे चौऱ्याहत्तर, राजूर सहाशे शहात्तर, रफा पाचशे नव्वद, रुढा पाचशे सदतीस, सरबधारी पाचशे अठ्ठ्याण्णव, फटेफल पाचशे सत्तावीस, सावलापूर चाळीस, सावंगी दोनशे सदतीस, सावरगाव दोन हजार एक्क्याण्णव, शंकरपूर तीनशे एकोणतीस, शेली पाचशे पन्नास, शेरड एक हजार एक्क्याऐंशी, शिंगणापूर तीनशे चोवीस, शिवपुरी एक हजार एकशे एक्क्याण्णव, शिवनी खुर्द पाचशे तीन, सोनेगाव सातशे त्रेवीस, सोनकस चौऱ्याण्णव, सोनकस एकशे सत्तावीस, सुकली पाचशे त्रेचाळीस, तलेगाव तीनशे त्र्याहत्तर, तरोडा तीनशे एक्कावन्न, तसलोड शहाऐंशी, थालेगाव पाचशे नऊ, तिरजडा एक हजार तीनशे एक, तुळजापूर एकशे बत्तीस, तुळजापूर एकशे पस्तीस, उमरगाव दोनशे अडतीस, उमरी एक हजार एकशे सत्त्याऐंशी, वडगाव तीनशे चौऱ्याऐंशी, वडोणा खुर्द पाचशे चोवीस, वांडली आठशे पंच्याहत्तर, वाडबोरी एक हजार आठशे एकसष्ट, झाडकिनी आठशे सत्तावीस. मित्रांनो, कळंब तालुक्यातील एकूण एकशे सव्वीस गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि कळंब तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.